सध्या उपराजधानी नागपूर येथे राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या दरम्यान अनेक दिवसांपासून विधान परिषदेच्या सभापतीपदाची चर्चा ही सुरू होती. विधान परिषदेच्या सभापतीपदी कोण बसणार याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना सभापतीपद मिळावं अशी मागणी शिवसेनेकडून सातत्याने करण्यात आली होती, पण भाजपने हे पद शिवसेनेला देण्यास नकार दिला होता. त्यानंतर भाजपकडून महाराष्ट्र विधान परिषद सभापती निवडणुकीसाठी ram shinde यांचं नाव जाहीर करण्यात आलंय. सभापती पदासाठी श्रीकांत भारतीय यांनी प्रस्ताव मांडला. आज भाजपचे कर्जत जामखेडचे भाजपचे ram shinde यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलाय. विधान परिषदेच्या सभापतीपदी ram shinde यांची बिनविरोध निवड देखील करण्यात आली आणि त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव देखील करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde त्याचबरोबर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी ram shinde यांच्यावर विधान परिषदेचं सभापतीपद देत मोठी जबाबदारी दिली आहे. पण नवनिर्वाचित सभापती आहेत तरी कोण हेच आपण पाहूयात. नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सभापती म्हणून एकमताने भाजपचे ram shinde यांना निवडण्यात येत असल्याचं जाहीर केलंय. राम शिंदेंच्या निवडीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ram shinde हे सर आहेत, त्यामुळे क्लास कसा चालवायचा याची त्यांना सवय आहे. मला विश्वास आहे की आपण अतिशय शिस्तीने आणि संवेदनशीलतेने कार्यभार चालवाल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त त्यांच्या कुटुंबियातील नवव्या पिढीतील व्यक्ती सभागृहात खुर्चीवर बसत आहे असं म्हणत त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. तर आपण दोघे शिंदे आहोत, त्यामुळे काही अडचण नाही. राम भाऊ कुणावर अन्याय करणार नाहीत, सर्वांचे लाडके भाऊ ते आहेत. नावात राम आणि अन्नावात शिंदे आहेत, त्यामुळे सर्वांचं ऐकून ते घेतील आणि काम पण करतील अशी मिश्किल शब्दात उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रतिक्रिया देखील दिली. पण नवनिर्वाचित सभापती ram shinde आहेत तरी कोण याकडे देखील नजर टाकूयात. ram shinde यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी अहिल्यानगरच्या चौंडी येथील गरीब शेतकरी कुटुंबात झाला. वडील शंकरराव हे शेतमजूर होते. दुसऱ्याच्या शेतात सालकरी गडी म्हणून काम करण्यातच त्यांचं अर्ध आयुष्य निघून गेलं. अशा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत ram shinde यांची जडणघडण झाली. आपले M S B A D पर्यंतचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर ram shinde यांनी प्राध्यापक म्हणून आष्टी जिल्हा बीडमध्ये प्रारंभीच्या काळात नोकरी केली. सन एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये तत्कालीन ग्रामविकास मंत्री अण्णा डांगे यांनी अहिल्यादेवीचे जन्मगाव चौंडी विकास प्रकल्पाची जबाबदारी प्राध्यापक ram shinde यांच्यावर सोपवली होती. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये भाजपतर्फे पंचायत समितीच्या जवळा गणातून शिंदे यांनी निवडणूक लढवली, परंतु अवघ्या दोनशे मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला.
दोन हजार मध्ये चौंडी ग्रामपंचायत निवडणूक लढवून सलग पाच वर्ष सरपंच पद त्यांनी भूषवलं. दोन हजार दोन जामखेड कृषी बाजार समितीच्या निवडणुकीत दोन्ही पॅनलकडून ram shinde यांना उमेदवारी डावलण्यात आली. तेव्हा शिंदेंनी माघार न घेता दुर्बल घटकातून अपक्ष निवडणूक लढवली. मात्र अवघ्या एका मताने राम शिंदेंचा पराभव त्यांना सहन करावा लागला. दोन हजार सहा मध्ये भाजपचा जामखेड तालुकाध्यक्षपदी राम शिंदेंची निवड झाली. दोन हजार सात मध्ये पत्नी आशा शिंदे या भाजपतर्फे पंचायत समितीच्या जवळा गणातून विजयी झाल्या. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत नव्याने निर्माण झालेल्या कर्जत जामखेड मतदारसंघातून ते दहा हजार मतांनी विजयी झाले. तेव्हाच्या अहमदनगर भाजपा जिल्हाध्यक्ष आणि नंतर प्रदेश सरचिटणीस अशी जबाबदारी देखील त्यांनी स्वीकारली होती. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत ram shinde पंचेचाळीस हजार मतांनी दुसऱ्यांदा निवडून आले. त्यावेळी भाजपच्या सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून गृह, पणन, आरोग्य व पर्यटन खात्याचं देखील काम त्यांनी सांभाळलं. त्यानंतर कॅबिनेट मंत्री म्हणून पद आणि मृद व जलसंधारण, राजशिष्टाचार, ओबीसी कल्याण, पणन व वस्त्रोद्योग या खात्यांचे मंत्री म्हणून काम सांभाळले. ते नगर जिल्ह्याचे पाच वर्ष पालकमंत्री देखील राहिले आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या रोहित पवार यांच्याकडून राम शिंदेंचा पराभव झाला. त्यानंतर अडीच वर्षांच्या राजकीय वनवासानंतर देवेंद्र फडणवीस यांनी राम शिंदेंना विधान परिषदेवर संधी दिली. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत देखील पुन्हा एकदा महायुतीकडून कर्जत जामखेड मतदारसंघात ते उभे होते, परंतु अवघ्या बाराशे मतांनी त्यांचा पराभव झाला. अनेकदा पक्षात असेही प्रसंग आले जेव्हा त्यांना उमेदवारीपासून डावललं गेलं, परंतु राम शिंदेंनी पक्षाशी असलेली एकनिष्ठा आणि योगदान कमी केलं नाही. त्यामुळे भाजप प्रदेश कोअर कमिटी सदस्य म्हणूनही त्यांना जबाबदारी देण्यात आली. शांत संयमी नेतृत्व म्हणून राम शिंदेंची ओळख असली तरी जनतेच्या प्रश्नांसंदर्भात मात्र ते कायम आक्रमक राहिलेले दिसून आले. लोकसभेच्या निवडणुकीवेळी देखील आमदार रोहित पवार यांच्या विरोधात भूमिका घेत असल्याने सातत्याने ते प्रकर्षात येत होते आणि आता सरपंच ते राज्याच्या सर्वोच्च सभागृहाचं सभापतीपद भूषवत ram shinde हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत.